हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आज आषाढ अमावस्या आहे आणि उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि उद्याच श्रावणी सोमवार देखील आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला श्रावणी सोमवारी घरीच साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची, त्याचबरोबर शिवामूठ काय आहे, तसेच शिवामूठ व्रत असेल तर ते व्रत करत असताना आपण शिवलिंगावर काय अर्पण करायचं याबद्दलची अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही योग्य ती माहिती मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी अतिशय सुंदर असा योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे या वर्षीची श्रावण महिन्याची सुरुवात सोमवाराने होत आहे, म्हणजे पहिल्याच दिवशी श्रावणी सोमवार आहे.
श्रावणी सोमवारचा उपवास कसा करायचा, उपवास कसा सोडायचा अशी सर्व माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. उद्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार आणि श्रावण महिन्याची सुरुवात आहे. पहिला श्रावण सोमवार आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं, दररोजची कामे आटपून घ्यायची, स्वच्छतेची कामं असतील ती सर्व आटपून स्नान वगैरे करून आपल्याला पूजा करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पहाटे पूजा करू शकता. सकाळी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करतात त्यावेळेत पूजा केली तरीही चालेल, किंवा दिवसभर व्रत करून संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करून नंतर नैवेद्य दाखवून उपवास सोडला तरीही चालेल.
तर तुम्हाला ज्या वेळेत सोयीस्कर असेल त्या वेळेत तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तर आपल्याला पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. आता महादेवाची पूजा करायची आहे, त्यामुळे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे शिवलिंग लागणार आहे. शिवलिंग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग तयार करून घेऊ शकता, किंवा मग अशाच प्रकारची पूजा तुम्ही मंदिरात सुद्धा करू शकता.
आपल्याला लागणार आहे शमीची पानं, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलपत्र, बेलाचं फळ, पांढरी फुलं, गोकर्णीचं फूल मिळालं तर ते गोकर्णीचं फूल. एवढं सर्व साहित्य जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर चांगलं, पण याच्यापैकी काही वस्तू तुम्हाला मिळाल्या नाही तर काही हरकत नाही. मनात भाव असेल तर साधीसुधी पूजा केली तरीही चालते. आपल्या शंभू शंकरांना भोळा महादेव असं म्हटलं जातं, त्यामुळे या भोळ्या महादेवांना प्रसन्न करण्यासाठी फक्त मनात भाव असला तरीही पुष्कळ आहे. ही पूजा तुम्ही तुमच्या देवघराजवळ मांडू शकता किंवा इतर व्रतवैकल्यांच्या वेळेस जिथे पूजा मांडता तिथे मांडली तरीही चालेल. तर व्रताला सुरुवात करताना सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं. तुपाचा दिवा लावला तरीही चालेल, तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, फक्त वात ही दुहेरी असली पाहिजे, सिंगल वातेचा दिवा लावायचा नाही. त्यानंतर त्या दिव्याची हळदी कुंकू अक्षता वाहून किंवा चंदन लावून पूजा करून घ्यायची. दिव्याला फुल अर्पण करायचं, नमस्कार करायचा आणि नंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम ताम्हण घ्यायचं, पाणी घ्यायचं, डाव्या हाताने चमच्याने आपल्या उजव्या हातावरती पाणी घ्यायचं, व्रताला संकल्प सोडायचा, कारण व्रताचा संकल्प आपण जर सोडला नाही तर ते व्रत पूर्ण होत नाही, तडीस जात नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण व्रत करण्यापूर्वी त्या व्रताचा संकल्प निश्चित करायचा आहे. आता व्रताचा संकल्प नेमका कोणी करायचा? ज्यांचा श्रावणी सोमवारचं व्रत सुरू करण्याचं पहिलं वर्ष असेल किंवा शिवामूठ व्रतीचं पहिलं वर्ष असेल तर अशा लोकांनी या व्रताचा संकल्प सर्वप्रथम करून घ्यायचा आहे. तुम्ही काही इच्छापूर्तीसाठी व्रत करत असाल तर त्यासाठी देखील तुम्हाला सर्वप्रथम संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प करून झाला की तामणातले पाणी दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे, तामणामध्ये शिवलिंग ठेवायचे आणि महादेवांचा अभिषेक करायला पंचामृताने अभिषेक करायचा असेल तर पंचामृताने अभिषेक करायला सुरुवात करायची. महादेवांना वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक घातला तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या पदार्थाचा अभिषेक महादेवांना घालायचा असेल तसा अभिषेक तुम्ही करू शकता. शिवलिंगाला सर्वप्रथम शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा, त्यानंतर पंचामृताने करायचा असेल तर पंचामृताने किंवा दूध, दही जे काही तुम्हाला वापरायचं असेल त्या पदार्थाने अभिषेक घालायचा, परत शुद्ध पाणी ओतायचं. अशा पद्धतीने अभिषेक चालू असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण सुरू ठेवायचा आहे. त्यानंतर शिवलिंग एका स्वच्छ कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, शिवलिंगाला अभिषेक करताना नेहमी कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे. स्वच्छ कपड्याने शिवलिंग कोरडे करून घेतले की शिवलिंगाची स्थापना करायची. शिवलिंगाला चंदनाचा किंवा भस्माचा गंध लावायचा, बेलपत्र अर्पण करायची, फुलांनी छान सजवून घ्यायचं. धोत्र्याचं फूल, बेलपत्र, बेलाचं फळ, जे काही आपण साहित्य आणलेले आहे फुलं, ते सर्व फुले शिवलिंगाला आपण अर्पण करून घ्यायची. शिवलिंगाची पूजा करत असताना एका गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे शिवलिंगाला आपण चुकूनही हळदी कुंकू व्हायचं नाही, कारण महादेवांचं स्थान हे स्मशानात आहे. त्यांनी वैराग्याचा अवतार धारण केला होता, त्यामुळे महादेवांना हळदी कुंकू वाहिले जात नाही. त्यानंतर वस्त्राच्या स्वरूपात त्यांना पांढरा धागा किंवा कापसाचे वस्त्र अर्पण करायचे. आता ज्यांचं शिवामुठीचं व्रत नाहीये त्यांनी अशा पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर धूपदीप दाखवायचं, नैवेद्य दाखवून महादेवांची आरती केली तरी चालेल. पण ज्यांचं शिवामुठीचं व्रत आहे त्यांनी मात्र सुरुवातीची जी पूजा आहे ती सेम करून घ्यायची आणि नंतर एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहे उजव्या हातामध्ये, कारण पहिल्या सोमवारी शिवामुठीचं धान्य आहे तांदूळ. त्या मूठभर तांदळाचा आपल्याला शिवलिंगावर अभिषेक घालायचा आहे, म्हणजे ते मूठभर तांदूळ थोडे थोडे करत आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. आता शिवामुठीचं व्रत तुम्हाला माहीत नसेल किंवा पाच सोमवारचं शिवामुठीचं धान्य काय आहे, शिवामुठीचं व्रत कोणी करायचं याबद्दलची माहिती मी या अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर तुम्हाला माहीत नसेल तर जाणून घेण्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. शिवामुठीला आता किती धान्य आपण अर्पण करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला तर नावातच आहे शिवामूठ, म्हणजे एक मूठभर धान्य आपल्याला त्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तर मूठभर धान्य घेऊन पाच वेळेस तुम्ही ते धान्य शिवलिंगावर अर्पण केलं तरी चालेल किंवा एकाच वेळेस थोडं थोडं करत सर्व धान्य तुम्ही शिवलिंगावर अर्पण करून दिलं तरीही चालेल. ही सर्व पूजा चालू असताना आपल्याला काही मंत्रोच्चार देखील करायचे आहे. जर तुम्हाला काही मंत्र माहीत नसतील, म्हणता येत नसतील तर टेन्शन घेण्याचा गरज नाही. आपला साधा सोपा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण सुरू ठेवायचा आहे. शिवामूठ अर्पण करून झाली की सर्व पूजेला धूपदीपांनी ओवाळून घ्यायचा, आरती करायची. शंकराची लवथवती विक्राळा ही आरती आपण म्हणायची आहे. गणपती बाप्पांची आरती सुरुवातीला करून घ्यायची. नैवेद्य स्वरूपात खडीसाखर, फळे किंवा दहीभात आपण ठेवू शकतो. तर नैवेद्यासोबत पाणी ठेवायला विसरायचं नाही. अशी ही साधी सोपी पूजा आपण पहिल्या श्रावणी सोमवारी करायची आहे. तुम्हाला शक्य होईल त्यावेळेत तुम्ही ही पूजा करू शकता. म्हणजे एकतर सकाळी करून घ्यायची आहे, पहाटे केली तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळात केली तरी चालेल. कारण बऱ्याच महिला, बरेच पुरुष नोकरी करतात, त्याच्यामुळे त्यांना वेळेचं कधी कधी ॲडजस्ट होत नाही. तर तुम्ही ही पूजा संध्याकाळी केली तरीही चालेल. पूजा करून झाली की आपल्याला घंटानाद देखील करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये घंटी असेल तर घंटानाद करायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या सभोवताली जी वाईट शक्ती असते, वाईट लहरी असते, नकारात्मक ऊर्जा असते, ते सर्व कोसो दूर निघून जातात आणि आपल्या सभोवताली मंगलमय आणि प्रसन्न लहरी तयार होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की महादेवाच्या मंदिरात देखील मोठमोठ्याने घंटानाद केला जातो. तसं प्रत्येक मंदिरात देखील घंटानाद हा होतच राहतो.
दिवसभर व्रत करून संध्याकाळी आपल्याला हे व्रत सोडायचं आहे. श्रावणी सोमवारचं व्रत सोडण्यासाठी कारल्याची भाजी खाल्ली जाते. तर तुमच्याकडे देखील ही कारलं खाऊन उपवास सोडण्याची परंपरा असेल तर आवर्जून कारल्याची भाजी खा आणि मगच हे श्रावणी सोमवारचं उपवास आपल्याला सोडायचा आहे. श्रावणाचा पहिला दिवस आहे आणि त्याचबरोबर श्रावणी सोमवार देखील आहे. तर पहिल्याच दिवसापासून तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथ वाचायला सुरुवात करू शकता. शिवलीला अमृताचे पारायण सुरू करू शकता. जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी शिवलीला अमृत ग्रंथातला अकरावा अध्याय, ज्यामध्ये रुद्राक्षाचे महत्त्व समजून सांगितले आहे, फक्त अकरावा अध्याय तुम्ही दर सोमवारी वाचला तरीही चालेल. किंवा मग तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. अकरा माळी केलं तरीही चालेल. तुमच्याकडून सोमवारच्या दिवशी महादेवांची जेवढी सेवा होईल, जेवढी सेवा तुम्हाला करणे शक्य होईल तेवढी आपण करायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओतून तुमच्या लक्षात आलंच असेल की पहिल्या श्रावणी सोमवारची पूजा आपल्याला कशी करायची आहे, शिवामूठ काय आहे, त्याचबरोबर घरच्या घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी, कोणत्या वेळेत करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.